नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार,
थेट विधानसभेच्या आखाड्यातून या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत सर्वसामान्य जनतेचा आवाज श्री संजय दगुजी जाधव यांचं. चेअरमन साहेब, पहिलं आपल्यांदा या मुलाखतीमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून सध्या chandwaddevla विधानसभा मतदारसंघामध्ये सातत्याने लोकसंपर्कात असणारा नेता, जनसंपर्कात असणारा नेता म्हणून श्री संजय दगुजी जाधव यांचं नाव सातत्याने घेतलं जातं. याच माध्यमातून आज आपण त्यांच्याशी काही मुद्द्यांच्या बाबतीत संवाद साधूया की जनतेशी संपर्क साधत असताना, लोकांशी संपर्क साधत असताना लोकांच्या त्यांच्या प्रती भावना काय आहेत आणि होऊ घातलेल्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जनमत त्यांच्या दृष्टीने कसं आहे याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधून साधूयात. सुरुवातीला मी आपल्याला विचारू इच्छितो की एकंदरीत आपण लोकसंपर्कामध्ये आहात, लोकांमध्ये जातात, गाव भेट दौरा करतात, यावेळेस लोकांच्या भावना काय आहेत?
गेल्या सत्तावीस वर्षापासून मी राजकीय असेल, सामाजिक असेल या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून चांदवड विधानसभा, चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी जात आहे आणि सर्वसामान्य जनतेशी चर्चा करत आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची एकच मानसिकता तयार झाली आहे की सर्वसामान्य जनतेच्या मनातील उमेदवार या ठिकाणी जनतेला पाहिजे. मनातील म्हणजे कसा, जो सर्वसामान्य जनतेला नेहमी भेटणारा पाहिजे. चांदवडमध्ये चोवीस तास त्या ठिकाणी उपलब्ध होणारा उमेदवार पाहिजे आणि लोकांच्या सुखात दुःखात त्या ठिकाणी सहभागी होणारा उमेदवार या ठिकाणी जनतेला पाहिजे आहे. अशी भावना चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेची तयार झाली. त्या ठिकाणी मग तो शेतकऱ्याचा प्रश्न असू द्या, ज्या ज्यावेळी शेतकरी अडचणीत येईल त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेऊन त्या ठिकाणी त्या समस्या जर सुटण्यासारख्या नसतील तर वेळ प्रसंगी आंदोलन करणं, मग त्या ठिकाणी उपोषण असतील, रस्ता रोको असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांना भेटून त्या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांच्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी नेहमी चांदवडमध्ये उपलब्ध असणारा उमेदवार त्या ठिकाणी जनतेला हवा आहे, अशा त्या भावनेत जनता तयार झाली.
आपण बघू शकतो की सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा काय आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या भावना काय आहेत याच या ठिकाणी श्री संजय दगुजी जाधव यांनी सांगितलेले आहे. यालाच निगडीत माझा प्रश्न आहे की जो जनतेशीच निगडीत आहे, आपण जेव्हा गावभेट दौऱ्यामध्ये जाता, जनतेमध्ये संपर्कात जाता, त्या ठिकाणी आपल्याला असंख्य तरुण मुलं भेटतात. एकंदरीत त्या तरुण मुलांचा सध्याच्या राजकारणाबाबतीतला कल काय आहे आणि ते आपल्याकडे भविष्यातील विजन ठेवून काय बघतात?
सगळ्यात महत्त्वाचं, बरेच तरुण मला त्या ठिकाणी भेटतात आणि त्या तरुणांचं असं म्हणणं आहे की तुमच्यासारखा जर उमेदवार आम्हाला मिळाला तर आम्ही केव्हाही तुम्हाला भेटू शकतो, केव्हाही आमचं तुम्हाला काम सांगू शकतो, केव्हाही तुम्हाला आम्ही फोन करू शकतो. असा उमेदवार तुम्ही या ठिकाणी चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघात आहे, म्हणून आम्हाला तुमची जास्त पसंती या ठिकाणी देण्याची मानसिकता तयार झाली आहे. कारण तरुण वर्गाचे काय छोटे मोठे काम असतात, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे काय छोटे मोठे काम असतात, कधी एस टी बसचं काम असतं किंवा पासचं काम असतं किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्या किंवा जातीचं प्रमाणपत्र असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल, छोटे मोठे कामं किंवा कॉलेजला ॲडमिशन असेल, असे छोटे मोठे कामं आम्ही तुम्हाला सांगू शकतो, आम्ही तुम्हाला सांगू शकतो, अशी भावना तरुण वर्गामध्ये तयार झाली आहे. आणि तरुण वर्ग गेल्या चार पाच वर्षामध्ये ह्या ठिकाणी मोबाईलच्या माध्यमातून त्या ठिकाणी तर आपली काय म्हणतात त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मला संप माझ्या संपर्कात आहे. म्हणजे आमचे मुलं असतील, आमचे पुतणे असतील, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, हा मोठा मित्रपरिवार आमच्या दीपांशु जाधव त्याचा मोठा परिवार मित्रपरिवार चांदवड देवळा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं त्या दीपांशूच्या माध्यमातून मोठा तरुण वर्ग आम्हाला ह्या ठिकाणी मिळालेला आहे आणि सर्व तरुण वर्ग एकच मानसिकता तयार झाली की चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यासारखा सर्वसामान्य उमेदवार ह्या ठिकाणी पाहिजे, अशी भावना तरुण वर्गामध्ये त्या ठिकाणी तयार झाली.
आपण बघू शकतो की चेअरमन साहेबांनी सांगितलं त्यांचे मुलं असेल, त्यांचा पुतण्या असेल, तरुणांचा मित्र म्हणून ओळखला जाणारा दीपांशु जाधव, ज्याच्या माध्यमातून अनेक तरुण लोकांशी संपर्क या ठिकाणी स्वतः श्री संजय दगुजी जाधव साधत असतात. त्यांच्या अडीअडचणी चेअरमन साहेब सोडवण्याचा निश्चित प्रकारे प्रयत्न करतात. खरं तर सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून ज्यावेळेस आपलं नाव या मतदारसंघामध्ये चर्चेत येतं, तर हा सर्वसामान्य जनतेचा आवाज भविष्यात विधानसभेमध्ये पाहायला मिळेल का?
हो, मी गेल्या बऱ्याच दिवसापासून या कार्यक्षेत्रात काम करत आहे. आतापर्यंत मी जवळून जवळजवळ सहा विधानसभाच्या निवडणुका मी जवळून बघितलेल्या आहे. आणि त्या ज्या वेळेस मी तालुक्यामध्ये देवळा मत चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी फिरतोय, सर्व जनतेची भावना तयार झाली की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्यासाठी आपल्या मनातील उमेदवार, सर्वसामान्य उमेदवार, सर्वसमावेशक उमेदवार ह्या ठिकाणी जनतेला पाहिजे आहे. आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार ह्यावेळेस सर्व शेतकरी बांधवांची भावना या ठिकाणी निर्माण झाली आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, म्हणून या ठिकाणी माझी अशी मानसिकता तयार झाली. मी काँग्रेस पक्षाकडे या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे आणि काँग्रेसला ही जागा या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे. आणि चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला उमेदवारी देण्यास नवीन चेहरा म्हणून, सर्वसामान्य चेहरा म्हणून ह्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील असेल, नाशिक जिल्ह्यातील असेल, काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची अशी मानसिकता तयार झाली की चांदवड तालुक्यात संजय जाधवला ह्या ठिकाणी जर उमेदवारी मिळाली तर या ठिकाणी संजय जाधव सर्वांना बरोबर घेऊन चालणारा उमेदवार आहे. त्यांना सर्वांना बरोबर घेऊन चालणारा उमेदवार असल्यामुळे सर्वसामान्य मग महाविकास आघाडीचे सर्व पक्ष असतील, इतर पक्षाचे सर्व मित्र मित्र असतील, सगळ्यांना ह्या ठिकाणी बरोबर घेऊन चालणारा एकमेव उमेदवार या ठिकाणी मी या ठिकाणी सर्व जनतेला दिसतोय. त्यामुळं मला जर उमेदवारी मिळाली तर या चांदवड आणि देवळा विधानसभाचा महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येईल अशी भावना चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील जनतेची झालेली आहे.
आपण पाहिलं असेल की जनतेच्या मनातील भावना ओळखून या ठिकाणी श्री संजय दगुजी जाधव यांनी होऊ घातलेली विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीकडून, खास करून काँग्रेस पक्षाकडून लढविण्याचा निर्धार केलेला आहे. निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये भरपूर गोष्टी आपल्या समोर स्पष्ट होतील. आपल्या कलाविष्कार प्रेक्षकांच्या वतीने, चांदवड देवळा विधानसभेतील मतदारांच्या वतीने आपण त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि वारंवार पुन्हा आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, संवाद साधणार आहोत. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.